सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये काल सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सरासरीच्या एकूण पासष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के मतदान पार पडलं.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार वीस नोव्हेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांमध्ये बुधवारी मतदान घेण्यात आलं. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सरासरी एकूण पासष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के मतदान झालं, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात एकूण अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार असून बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुष मतदार तेरा लाख सतरा हजार तीनशे चौसष्ट, स्त्री मतदार अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बारा तर तृतीयपंथी अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदान केलं. मतदानाची एकूण सरासरी पासष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के झालेली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते. प्रत्येक बूथवर वोटिंग झाली. पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये चौसष्ट चौसष्ट दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता. लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकसष्ट दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पैंसठ दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे. यामध्ये हा जो आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार, कारण हा जो आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता आम्ही घेतला होता, तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल, कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं. तसेच हा जी आकडा हा जे आकडे आम्ही घेतले ते व्हॉट्सॲपवर घेतलं आहे, फॉर्म सेवन्टीन सीचे आकडे नाही आहेत. त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
विधानसभा निहाय झालेलं एकूण मतदान आणि मतदानाची टक्केवारी याप्रमाणे: दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख तेवीस हजार दोनशे सात मतदारांनी मतदान केलं. ही टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक पंच्याऐंशी टक्के राहिली. दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे सदुसष्ट मतदारांनी मतदान केलं असून टक्केवारी सत्तर पूर्णांक छत्तीस टक्के राहिली. दोनशे सेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघात दोन लाख चव्वेचाळीस हजार सातशे चाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी बहात्तर पूर्णांक बावन्न टक्के इतकी राहिली. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात दोन लाख सत्तावीस हजार चारशे चव्वेचाळीस मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक बासष्ट टक्के राहिली. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख शहाऐंशी हजार सदतीस मतदारांनी मतदान केलं असून टक्केवारी छप्पन्न पूर्णांक बासष्ट टक्के इतकी राहिली. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची सरासरी त्र्याहत्तर पूर्णांक छत्तीस टक्के इतकी राहिली. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे नव्याण्णव मतदारांनी मतदान केलं असून टक्केवारी चौसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के आहे. दोनशे एक्कावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख तेहतीस हजार तीनशे बेचाळीस मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची टक्केवारी अठ्ठावन्न पूर्णांक पस्तीस टक्के इतकी राहिली. दोनशे बावन्न पंढरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सव्वीस मतदारांनी मतदान केलं. मतदानाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के राहिली. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे वीस मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची टक्केवारी त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के इतकी राहिली. दोनशे चोपन्न माळशिरस अनुसूचित जाती मतदारसंघात एकूण दोन लाख एकोणतीस हजार सहाशे एकोणीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून मतदानाची सरासरी टक्केवारी पासष्ट पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकी राहिली.
माढामध्ये sixty seven point eight five, माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के, बार्शीमध्ये बहात्तर दशमलव बावन्न टक्के, मोहोळमध्ये अडसष्ट दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर सेंट्रलमध्ये त्रेपन्न दशमलव छत्तीस टक्के, अक्कलकोटमध्ये चौसष्ट दशमलव तेहतीस टक्के, साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पैंतीस टक्के, पंढरपूरमध्ये अडसष्ट दशमलव शहाण्णव टक्के, सांगोलामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसाठ टक्के आणि माळशिरसमध्ये पैस पैंसठ दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झालं आहे. असा एकूण पैंसठ दशमलव एक्केचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे.